हॅलो विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. तर तुम्ही थंबनेल बघितला असेल किंवा आताही बघताय की महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी महत्वाचं गिफ्ट. आता हे गिफ्ट काय आहे काय नाही, जास्त वेळ तुमचं घेणार नाही, एक 2 ते 3 मिनिटं असेल, पण आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शिक्षकांनी असं केलं नसेल, बरोबर आहे. तर ते गिफ्ट काय असेल त्या संबंधी निश्चितच सांगतो. आणि आज एक आनंदाचा दिवस सुद्धा आहे. आनंदाचा दिवस तो आहे की आज तो दिवस आहे ज्यावेळी माझे आई वडील हसले होते आणि मी रडत होतो, पण तो हसण्याचा दिवस आजपर्यंत आपण त्यांच्या आयुष्यात आणला नाही. मग त्यांच्या आयुष्यात तो दिवस परत यावं यासाठी आपण नेहमी प्रयत्न केले पाहिजे आणि आपण आपल्या ध्येयाशी इमानदार राहिला पाहिजे. तुम्हाला लक्षात आलंच असेल की आज काय आहे, ठीक आहे, 5 जून आहे, जागतिक पर्यावरण दिन, आणि त्या दिवशी आपलं पुढचं बोलण्याची गरज नाही. चालेल, तर गिफ्ट काय आहे त्या संबंधी बोलतोय, जास्त काही नाही. महत्वाचं आहे, जर तुम्ही आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्या. प्ले स्टोअरला जा, प्ले स्टोअरला गेल्यावर तुम्हाला इथे दिसेल, इथे सर्च करा Vishwas Academy ऍप, बरोबर आहे. Vishwas Academy ऍप सर्च केलं तर तुम्हाला माझे फोटो दिसतील, हे दिसेल. हे ऍप काय करा, डाउनलोड करा. डाउनलोड केल्याच्या नंतर बघा इथे तुम्हाला पूर्ण ऍप्लिकेशन दिसेल, माझे फोटो दिसतील, तो 2-3 ऍप्लिकेशन येतील. Vishwas Academy ऍप सर्च केलं तर तुम्हाला आपलं ऍप भेटेल, ठीक आहे. आता काय आहे पुढे काय आहे सर, हे ऍप तर डाउनलोड केलं, मग ऍप डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये रजिस्टर असेल, रजिस्ट्रेशन करा. आधीच लॉग इन केलं असेल तर वेल अँड गुड राहू द्या, आलं लक्षात, त्यानंतर काहीच नाही, बरोबर. माझी खूप इच्छा होती, याआधी तुम्ही मला बघितलं असेल कोणत्या क्लासेसमध्ये शिकवताना, ते सांगण्याची गरज नाही, तर त्यावेळी माझी खूप इच्छा होती की असं काहीतरी करावं. तर आज तुम्ही बघत असाल की पोलीस भरतीचे क्लास, पोलीस भरतीची जी काही धामधूम आहे ती तयार झालेली आहे, बरोबर आहे. 10 तारखेपासून ग्राउंड सुरू होतील, बरोबर आहे. त्यानंतर तुमची ग्राउंड झाल्याच्या नंतर तुमची लेखी परीक्षा होईल. ती लेखी परीक्षेमध्ये माझ्याकडून काहीतरी तुम्हाला मदत व्हावी, बरोबर आहे. ह्या समाजाचं एक अविभाज्य घटक म्हणून महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना काहीतरी मदत व्हावी या आशेने तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मित्र म्हणून तुम्हाला काहीतरी मदत करता यावी. आजपर्यंत तुम्ही युट्यूबलाही बघितलं असेल की संपूर्ण गणिताची बॅच कोणत्या बहादरांनी शिकवली नाही, पूर्ण बॅच मी तुम्हाला फ्री दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही मराठी व्याकरण बघाल, तोही पूर्ण बॅच तुम्हाला फ्री दिलेली आहे, आलं लक्षात. आणि त्यानंतर आपलं ऍप्लिकेशन मी लाईव्ह बॅच सुरू आहे. आजपर्यंत एवढं कंटेंट तुम्ही बघितलं असेल की लाखोनी व्ह्युअरशिप ज्यांची असेल किंवा लाखोनी ज्यांचे सबस्क्रायबर असेल, अशा शिक्षकांनी तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवलं नाही. पण पोलीस भरती हा जर वाक्य बघितलं तर पोलीस भरती, बरोबर आहे, पोलीस भरती हे जर तुम्ही बघितलं तर ही भरती तुम्ही करताय, काय म्हणलं, ही पोलीस भरती तुम्ही करताय, पण ह्या पोलीस भरतीसाठी आम्ही जगलेलो आहे. मी असो, माझे मित्र असो, पोलीस भरती काय असतं, बरोबर आहे की नाही. पोलीस भरती करताना काय अडचणी येतात, पोलीस भरती करताना किती त्रास होतो, काय काय भोगावं लागतं, किती किती त्रास भोगावं लागतं, लोकांचे बोलणे किती ऐकावे लागतात, हे सर्व गोष्टी आम्ही अनुभवल्या आहेत.
त्यामुळे पोलीस भरती करणं आणि पोलीस भरतीसाठी जगणं हे एक वेगळा पार्ट आहे. आलं लक्षात? त्यामुळं काय करतो एखादा मुलगा किती चांगल्या घरातला असेल किंवा गरीब घरातला असेल, मायबापाचे पैसे दिल्याच्या नंतर जर आपल्याला एखाद्या महिन्याला खर्च असेल 3000 रुपये, घरून जर 2000 रुपये आले तर ते कसे ऍडजस्ट करायचे? आलं लक्षात? आता मीही नांदेड या जिल्ह्यामध्ये काही दिवस राहिलो होतो, तिथे मीही तयारी केली, हे क्लासेसचं मीही क्लासेस केले, मीही अभ्यास केला, मीही सेल्फ स्टडीला भाग दिला. तेव्हा आम्ही राहायचो त्या रूम मध्ये, पत्राची रूम होती, बरोबर आहे. पावसाचे दिवस असल्यावर रात्री 12 वाजता जर पाऊस आला तर तो पत्रा धडधड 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 वाजायचा. असे दिवस आम्ही काढले, बरोबर आहे. एक 5 रुपयाचा चहा घ्यायचा, त्यामध्ये पैसे नसायचे म्हणून दोघांनी अर्ध अर्ध करून प्यायचं, हे दिवस पण आम्ही काढले. 2 टाइम ग्राउंड मारायचा, शनिवारी खिचडी असायची, तो भात खाऊन 2 टाइम ग्राउंड करायचा, हे दिवस पण आम्ही काढले. आले लक्षात? तर ह्या सर्व गोष्टी आम्ही अनुभवलेल्या आहेत, बरोबर आहे. कधी कधी असं वेळ येते की आपल्या खिशामध्ये 1 रुपया नसतो तरी आपण करतोय, बरोबर आहे. मेसचं पैसे द्यायला नसतात, रूमचं पैसे भरायला पैसे नसतात, बरोबर आहे, चहा प्यायला पैसे नसतात, लायब्ररीचे पैसे द्यायला पैसे नसतात. ही एक वेळ येऊन राहते आणि ती वेळ प्रत्येक मुलाच्या आयुष्यात येते, भले तो कितीही चांगल्या घरातला असेल तरी पण. तर मग यासाठी आज वाढदिवस आहे, या संबंधित तुम्हाला काहीतरी गिफ्ट द्यावं असं आहे. मी कधी साजरा करत नाही किंवा मला असं वाटत नाही की करावं, पण तुमच्यासाठी छोटंसं गिफ्ट आहे, बरोबर आहे. तर हे ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड केलं असेल, हे ऍप डाउनलोड केल्यावर तुम्हाला बघा इथं तुम्हाला एक टेस्ट सिरीज दिसेल, जवान बॅच दिसेल, लाईव्ह कोर्स दिसेल आणि इथं तुम्हाला फ्री टेस्ट, बरोबर आहे, फ्री टेस्ट सिरीज दिसेल. काय दिसेल? फ्री टेस्ट सिरीज दिसेल. ही फ्री टेस्ट सिरीज मध्ये तुम्ही गेलात, फ्री टेस्ट सिरीज मध्ये गेलात की तुम्हाला आपलं फ्री कोर्स दिसेल. काय दिसेल? फ्री कोर्स दिसेल. आणि हा फ्री कोर्स माझा जो याची फीज होती 999 रुपये, यामध्ये मराठी व्याकरण प्लस गणित, संपूर्ण गणित, बरोबर आहे, संपूर्ण गणित हे दोन्ही कोर्सची फीज होती 999 रुपये. हे टोटल कोर्स मी तुम्हाला फ्री देतोय. इथं संपूर्ण अंकगणित आहे, याच्यामध्ये 156 व्हिडिओ आहेत आणि त्यानंतर मराठी व्याकरण आहे, याच्यामध्ये 120 प्लस व्हिडिओ आहेत, बरोबर आहे, 96 120 दुसरा एक फोल्डर आहे. असे टोटल दोन्ही कोर्सेस मी तुम्हाला काय करतोय, फ्री देतोय. पण हे किती दिवसासाठी? आता तुम्ही बघितलं असेल पोलीस भरती येते, याची व्हॅलिडिटी असेल 30 दिवस. किती असेल? 30 दिवस. या 30 दिवसामध्ये सर कोर्स बघून होईल का? याच्यामध्ये तुम्हाला जे महत्वाचे टॉपिक जमत नाही, गणिताचे जे टॉपिक जमत नाही, मराठीचे जे टॉपिक जमत नाही, पूर्ण बॅच करण्याची गरज नाही. जे टॉपिक जमत नाही तेच टॉपिक करा आणि तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. ह्या तुमच्या मित्राकडून या तुमच्या भावाकडून तुमच्यासाठी ही एक छोटंसं गिफ्ट असेल. पण हात जोडून महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे, जर तुमच्याकडे पैसे असतील, तुमच्याकडे सर्व गोष्टी अवेलेबल असतील, तुमच्याकडे कन्सेप्ट क्लिअर असतील, तर तुमच्या बरोबर असणारा एखादा मित्र असेल ज्याच्याकडे पैसे नसतील, ज्याच्याकडे क्लास लावायला काहीच नसेल, जो सेल्फ स्टडी करत असेल, बरोबर आहे, जो सेल्फ ग्राउंड करत असेल, अशा विद्यार्थ्याला मदत म्हणून तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर त्या विद्यार्थ्यापर्यंत पाठवा आणि त्याला जॉईन करायला सांगा. बघा 5 जून आणि 5 जुलै मध्ये हा कोर्स ब्लॉक होऊन जाईल. बरोबर 1 महिन्याची व्हॅलिडिटी असेल, 1 महिन्यानंतर हा कोर्स ब्लॉक होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला एकही व्हिडिओ बघता येणार नाहीये. ठीक आहे, तर ही होते छोटंसं गिफ्ट जे तुमच्यासाठी होतं. तमाम विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, कारण दिवस खूप कमी आहेत. कमी दिवसामध्ये जास्त रिव्हिजन करा. ज्या ज्या विद्यार्थ्यांना असेल त्या त्या विद्यार्थ्यांनी प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवा, हीच इच्छा आहे. चालेल, आज थांबतो. गिफ्ट कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज तुमच्यासाठी एवढंच. वंदे मातरम.